नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी करुणा मुंडे यांना काय समजवले हेच आज आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. करुणा मुंडे यांनी धक्कादायक विधान केलंय. धनंजय मुंडे यांनी माझ्या बहिणीवर बलात्कार केला, मी पुरावे घेऊन जरांगे पाटलांकडे गेली होती, असंही करुणा शर्मा यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत काय चर्चा झाली याची ही माहिती करुणा मुंडे यांनी दिली आहे. करुणा मुंडे यांनी नेमके काय म्हटलंय तेच सविस्तर जाणून घेऊयात. करुणा मुंडेंनी मी जरांगे पाटलांकडे गेले होते, त्यांना मी समजावून सांगितलं आणि माझ्याकडले पुरावे जे आहेत त्या पुराव्याबाबतही सांगितलं होतं, पण त्यांनी मला समजावून सांगितलं. अजून धनंजय मुंडे यांचे काहीच बाहेर काढलेलं नाहीये. बाहेर काढले तर महाराष्ट्रात राहणं मुश्किल होणार, स्वतःच्या समाजाचे लोकच चपलीनं मारतील, असंही त्यांनी विधान केले. पुढे बोलताना करुणा मुंडे म्हणालेत की माझ्या बहिणीवर बलात्कार केला, माझ्या आईने आत्महत्या केली, ती सुसाईड नोट आणि पुरावे माझ्याकडे आहेत. धनंजय मुंडेंनी गुंड पळवलेली होती. माझं धनंजय मुंडेंना चॅलेंज आहे की अंगावर येते मग शिंगावर घे, तुला GR कळतो, तुला शपथपत्र कळतं का, असं सवालही करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंना विचारला आहे. पुढे बोलताना करुणा मुंडे म्हणालेत की जरांगे पाटलांनी सर्वांना न्याय दिला, सर्व जातीतील लोकांना न्याय दिला, असं विधानही केलंय. दरम्यान याआधी करुणा मुंडे यांची बहीण रेणू शर्मा यांनी 2021 मध्ये धनंजय मुंडे यांनी माझ्यावर बलात्कार केल्याचा आरोप केला होता. रेणू शर्मा यांनी म्हटलंय की मी धनंजय मुंडेंना सन 1996 पासून ओळखते. त्याचबरोबर त्यांनी 2006 पासून वारंवार माझ्यावर बलात्कार केला. 2006 साली माझी बहीण बाळंतपणासाठी इंदोरला गेली होती, तेव्हा घरात कोणी नाही असं माहिती असून देखील ते घरी आले आणि माझ्यावर बलात्कार केला. याबाबत रेणू शर्मा यांनी पोलिसात तक्रार देखील केली होती. मात्र काही दिवसानंतर ही तक्रार मागे घेण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आलंय. आता आगामी काळात करुणा मुंडे या मनोज जरांगे पाटील यांच्या मदतीने याबाबत आवाज उठवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.